नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्रामध्ये आज विधानसभा असो, लोकसभा असो, त्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू झाल्या आहेत. आज आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये गेल्या दोन वर्षापासून या निवडणुका स्तब्ध स्तब्ध झाल्या होत्या. लोकशाहीच्या माध्यमातून कुठेतरी अ, अ, लोकशाही ही अंमलात येत नव्हती. त्यामुळे आज नागरिकांच्या म- सांगण्यावरून ही उमेदवारी व महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू झाली. आपल्यासोबत धुळे जिल्ह्यातील काही वार्ड क्रमांक सोळाचे सोळा येथील शिवसेनेचे व अपक्ष उमेदवार आपल्या सोबत आहे. आपण त्यांची या ठिकाणी इंटरव्ह्यू घेत आहोत आणि मुलाखत देखील घेत आहोत. आपण जाणून घेऊया. आपल्या सोबत ऍडव्होकेट डॉक्टर मॅडम आहे. मॅडम, सांगणार तुम्ही कुठल्या वार्डामध्ये आणि तुमची काय निशाणी?
मी डॉक्टर आकांक्षा चेतन महाले, मी प्रभाग क्रमांक सोळा अ मधून शिवसेनेची अधिकृत उमेदवार आहे आणि मी अ, एक सुशिक्षित उमेदवार म्हणून एका गुंडगिरीच्या आणि दडपशाहीच्या विरुद्ध बोलण्यासाठी आपल्या सर्वांसमोर उभी आहे.
काय सांगणार मॅ- मॅडम, आज तुम्ही या ठिकाणी उमेदवारी करताय, अ, प्रचाराच्या संदर्भामध्ये म्हणा, या आपल्याला किती प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे, काय सांगणार?
आम्ही जो आता गल्लोगल्ली किंवा लोकांच्या दारामध्ये जाऊन प्रचार करत आहोत, तर एक अ, शिवसेनामय वातावरण तयार झालेलं आहे. लोकांना एका बदलाची गरज आहे. त्यांना एक अ, समाजामध्ये एक सुशिक्षित परिवर्तन हवी हवे आहे आणि ही गुंडगिरी, दडपशाही किंवा लोकशाहीचे जे खंडन करण्याचा प्रयत्न सुरू आहे, याच्याबद्दल समाजामध्ये कुठेतरी एक तीव्र संताप आहे. ती संतापाची भावनाही आम्हाला लक्षात येते आणि ते शिवसेनामय वातावरणही आम्हाला दिसून येत आहे.
मॅडम, काय सांगणार? आपल्याला देखील एक प्रश्न आहे, विकास म्हणजे काय? नाल्या, गटर, रस्ते याच्याने विकास होतो का? काय सांगणार?
आहेत, हे आता आपल्या मूलभूतच गरजा आहेत. नाल्या, रस्ते वगैरे याच्या व्यतिरिक्त देखील आपल्याला बरेचसे कामं आहेत जी एका नगरसेवकाची कर्तव्य असतात फार फार तर ती देखील आपल्याला करणं महत्वाचं असतं. त्याच्यात आर्थिक, सामाजिक बदल असतो अ, जनतेसाठी. त्याच्यानंतर बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत.
आपला अजेंडा काय असतो?
अजेंडा की
आपण अपक्ष उमेदवार करताय, तुमच्यासोबत शिवसेनेचे पदाधिकारी, तुमचा अजेंडा काय?
हो, शिवसेना पुरस्कृत पक्ष.
तुमच्या पक्षाचा व तुमच्या पॅनलचा अजेंडा काय?
आमच्या पॅनलचा अजेंडा असा आहे की एकी एकत्र राहून जनतेची सेवा करायची, असा आमचा अजेंडा आहे. जे त्यांचे कामं असतील ते पूर्ण आम्हाला परिपूर्णता करायची आहे.
अजेंडा नाहीये काय?
अजेंडा आहे ना आमचा की अं,
काय अजेंडा आपला इथं? रस्ते, गटारी, काय हस- काय आहे की नाही?
सगळेच आहेत, रस्ते, गटारे, जेवढेही नागरिकांच्या समस्या असतील त्या सर्व आम्हाला सोडवायच्या आहेत.
ज्या नागरिकांच्या समस्या असेल ते सोडवण्याचा प्रयत्न. तर काय सांगणार, नुकतेच काही वार्डांमध्ये काही पक्षांच्या अं, अंतर्गत या ठिकाणी अ, काही पक्षांच्या माध्यमातून पैसे देण्यात आले व पैसे देऊन मतदार घेण्यात आला, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असणार?
जय श्री महाकाल. प्रभाग क्रमांक सोळा मध्ये ज्याप्रमाणे आम्ही चारही उमेदवार शिवसेनेचे उभे आहोत, एक उमेदवार आहे जागृतीताई बोरसे कब्बशीवर, आम्ही तीन उमेदवार आहे शिवसेनेवर. ज्याप्रमाणे विरोधी पक्ष जे आहेत त्यांनी पैशाचा खूप जोर लावलेला आहे. पैशाच्या बळावर ते निवडणूक जिंकायला निघले. तुम्ही पाहिले, सुरुवातीला सगळ्यात पहिले माघाराची दडपणशाही होती, तर आम्ही त्या माघारीला दबलो नाही, पैसा आम्ही घेतला नाही. आम्ही लोकशाहीच्या याच्यावर निघलेलो आहे. लोकशाही कशी बळकट होईल याच्या इच्छेने आम्ही कोणाच्या दबावाला न बळी पडतो.
आपण देखील भाजपचं तिकीट मागलो, सरळ सरळ बोलूया, ये पब्लिक है, ये सब जानते, अंदर क्या है बाहेर क्या है सब पहचानते. आपण भाजपचं तिकीट नाकारलं, त्यामुळे तुम्ही त्यांच्यावर आप- आक्षेप देताय का? काय सांगणार?
हे बघा, तिकीट मिळणं आणि न मिळणं हे नशिबाचा प्रश्न आहे. पण पहिली गोष्ट, त्यांनी मला दीड वर्ष चाळवलं ही गोष्ट खरी आहे. दीड वर्षापासून त्यांनी मला तिकीट देतो देतो म्हणून आणि त्याच्यानंतर शेवटच्या क्षणी मी किन्नर असल्यामुळे माझं तिकीट त्यांनी दिलं नाही. त्यांना कुठेतरी पुरुषार्थ नडला.
आता आज एक तासापूर्वी या दोन घंटे अगोदर असं आम्हाला माहिती पडलं की काही पक्षांच्या लोकांकडनं त्या ठिकाणी पैसे वाटप करण्यात आले होते. त्या ठिकाणी आपण देखील गेलात, काय सांगणार, ते कोण लोक होते आणि काय त्या ठिकाणी नेमकं प्रकार चालू होता?
बघा, समोरच्या लोकांनी जो शिक्षक वर्ग आहे, आता शासकीय कर्मचारी तर प्रचार करू नाही शकत हे नियमात आहे, तरी त्यांच्या सत्तेचा दुरुपयोग करून शिक्षक लोकांना भागात पाठवून रोजचे दीडशे घरं करून त्यांचे नावं, नंबर, पाकिट कसं पोचवायचं हे सगळं शिक्षक लोक, गव्हर्नमेंटचे लोक सांगतायत.
या संदर्भात आपण निवडणूक आयोगाला तक्रार केली का? काय सांगणार?
मी कालच माझ्या जसं कानावर पडलं ना, तर मी निवडणूक आयोगाकडे जाऊन लेखी तक्रार दिलेली आहे, तरी सुद्धा हे कामं चाललेत. शासन सुद्धा याच्याकडे बघत नाही, म्हणजे शासन सुद्धा हुकुमशाहीकडे चाललंय.
काय सांगणार, जर अशी हुकुमशाही सुरू असेल आणि अ, हेच जर पद्धत सुरू असेल तर येणाऱ्या काळामध्ये काय वाटतं तुम्हाला?
येणाऱ्या काळात चांगल्या माणसाला राहणं मुश्किल होऊन जाईल, कारण की तुम्ही बघताय गुंड प्रवृत्तीचे लोक वाढत चालले राजकारणात आणि सगळ्यांचे धंदेही काय आहे, बॅकग्राऊंड बी काय आहे, आता तर मी मोकळं बोलू शकत नाही. पण मी तमाम धुळेकर जनतेला हेच सांगू इच्छिते की तुम्ही जर आज जागृत नाही झालात, आज जर तुम्ही यांची जागा सत्ताधाऱ्यांना दाखवली नाही, तर उद्या आपल्याला रडण्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. पुन्हा आपण गुलामगिरीकडे चाललो आहोत.
सर, काय सांगणार, नागरिकांचे अनेक प्रश्न आहे, रस्त्याचे प्रश्न असतील, घरपट्टीचे प्रश्न असेल, नळांचे प्रश्न असेल, युवकाला रोजगार नाही, असे अनेक प्रश्न घेऊन अ, आज जनता सर्व पक्षांना विचारते, त्यांना दाद दिली नाही, यावर आपली काय प्रतिक्रिया असणार?
बघा, जनतेचा तर कोणी विचार करत नाही, कारण की सत्तेचा मोह आणि खुर्चीची जे मोह राजकारणाला.
आपल्या आपल्याकडनं काय अपेक्षा आहे जनताला? आज या ठिकाणी जर म्हणणं भा- जर अं, हे असेल, घरपट्टी असेल ती वाढवून येते, नळपट्टी वाढवून येते, यावर आपली काय प्रतिक्रिया असेल?
बघा, हे फार फार चुकीचं आहे. आता इतरही राज्यांमध्ये अं, शहरांमध्ये महानगरपालिका आहेत, पण तिथं एवढी घरपट्टी नाही जेवढी आपल्या धुळे शहरात लादल्या जाते. आपल्या धुळ्याचा नागरिक सगळ्या गोष्टींनी त्रसलेला आहे. घरपट्टी घरपट्टी तेवढी येते, नळपट्टी तेवढी येते, लाईट बिल बी तसंच येतंय. मूलभूत ज्या गरजा आहे जनतेच्या ते कोणी करायलाच तयार नाहीये. आणि सगळ्यात मोठा प्रश्न रोजगार. आपल्या धुळ्याच्या जनतेजवळ रोजगार चांगला नाहीये. जे चांगला लोकप्रतिनिधी निवडून येतात ते फक्त स्वतःचा स्वार्थ बघतात, पण जनतेचा कोणीही विचार करत नाही.
सर, काय सांगणार धुळेकर जनतेच्या संदर्भामध्ये? अनेक असे प्रश्न आहे. आजचं जे राजकारण आहे हे जातीय समीकरणावर आहे का काय? काय सांगणार?
बघा, आमचा शिवसेना पक्ष असा आहे की हा जातीय राजकारण करत नाही. आम्ही हिंदुवादी हिंदुवादी आहोत, पण हिंदुस्थानमध्ये जोही राहतोय मग तो कोणत्याही समाजाचा असतो, तो हिंदुस्थानमध्ये राहतोय ना, तो हिंदूच आहे आमच्या करता. पण या समोरच्या पक्षाने जो जातीवादीकडे हे राजकारण नेलंय, जे तरुण पोरांचे डोके बिघडवण्याचा प्रयत्न करतायत, हे एकदम गलिच्छ राजकारण आहे. याला मी मानत नाही. मी समानतेवर विश्वास ठेवते. सगळ्यांना मी समान मानव सेवा हीच ईश्वर सेवा, याच्यावर माझा विश्वास आहे. कारण की मी एक महामंडलेश्वर आहे. मला सगळा समाज कोणीही असो जो हिंदुस्थानमध्ये राहतो तो माझा आहे आणि मी त्यांची आहे.
तर काय सांगणार तुम्हाला, आज तुम्ही या ठिकाणी परिसरामध्ये, निवडणुकीच्या परिसरामध्ये फिरत आहात, काय वाटतं तुमच्या समोर भाजप असेल, शिवसेना असेल रा- आणि इतर व- वंचित बहुजन आघाडी पक्ष असेल, असे अनेक पक्ष, दिग्गज लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याकडे आर्थिक दृष्टिकोन बी मोठ्या प्रमाणामध्ये, काय सांगणार तुम्ही, त्यांना समोर कसे जाणार?
बघा, मला जनतेवर विश्वास आहे. जनता ही जागृत आहे. जर जनतेला चांगला लोकप्रतिनिधी पाहिजे तर जनतेने स्वतःहून आम्हाला जर निवडून दिलं तर शंभर टक्के जनतेचा विश्वास आम्ही जिंकून दाखवणार आहे. हे जनताच येणाऱ्या सोळा तारखेला सगळ्यांना दाखवून देईल चांगलं वाईट. कारण की बघा, मी एक किन्नर आहे. मला जिंकण्याची बी जेवढी आहे तेवढी मी हारण्या हारली तरी मला काही गम पस्तावा नाही.
तर काय सांगणार, आपल्यासोबत अ, शिवसेनेचे परत एक उमेदवार आहे. तर काय सांगणार, विषय असा आहे की एका समाजाच्या माध्यमातून एक आमदार होतो आणि भाजपचे अ, जिल्हा अध्यक्ष देखील होतात, परंतु त्याच समाजाच्या एका व्यक्तीला भाजपचं तिकीट मिळत नाही, काय सांगणार?
म्हणजे कसं?
सर, आज या ठिकाणी जनतेमधून एक प्रश्न असा निर्माण झाला आहे की एल्मार समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी एल्मार समाजाच्या माध्यमातून आमदार होऊ शकतो, भाजपच्या जिल्हाध्यक्ष होऊ शकतात, सगळे होऊ शकतात. एल्मार समाजाच्या माध्यमातून अनेक विकासाचे कामं देखील झाले, पण एल्मार समाजाला भाजपचे तिकीट मिळत नाही, त्यामुळे अनेक ठिकाणी एल्मार समाजामध्ये नाराजगी आहे. काय सांगणार?
त्यांनी वैयक्तिक भानगड ही पक्षावर लादलेली आहे. तर आता हे पक्षाने किती हे घ्यायचं ते पक्षाने ठरवायचं आहे.
सर, पण आपल्या समाजाच्या माध्यमातून आमदार देखील गेले, कारण जो एल्मार समाजाचा पाठिंबा आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यांनी मोठे मोठे त्या जिल्ह्यामध्ये आमदार खासदार काढले, परंतु त्याच एल्मार समाजाच्या एकही कार्यकर्त्याला आर एस एस मध्ये असेल तर भाजपमध्ये जे कार्य करतात त्यांनी भाजप मोठ्या प्रमाणामध्ये वाढवली तरी देखील त्यांना तिकीट मिळालं नाही. वैयक्तिक कारण समजू शकतो, काय असं काय घडलं की तुम्हाला देखील तिकीट त्या ठिकाणी नाकारण्यात आलं, काय सांगणार?
जनता सब जानती है, काय काय केलेलं आणि काय काय नाही केलेलं हे पंधरा तारखेनंतर कळेल त्यांना.
सर, आपल्या काय आज आज या ठिकाणी डी चोवीस तास न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्वांची मुलाखत आहे. आपला अजेंडा काय असणार आहे? काय आपल्यावर असा देखील आरोप होत आहे की बंटी खोपडेने कुठलेही रस्ते बनवले नाही, कुठलाही विकास केला नाही, बंटी खोपडेंनी कुठल्याही प्रकारचा काम केले नाही, तरी त्याला निवडून का द्यावं, असे देखील प्रश्न निर्माण झाले.
ते तर ते तर इनाम देणार होते की मी आम्ही एक रस्ता जरी केलेला दाखवला तर मी लोकांना इनाम देईल. माझ्या कार्यकर्त्यांनी त्या दिवशी सव्वीस रस्ते गटारी वगैरे दाखवले. इनाम देणारे कुठे गेले? ते प्रश्न विचारणारे कुठे गेले? जे जनतेतून सांगताय की त्यांनी एकही रस्ता केला नाही, एकही काम केले नाही, कस काय निवडून द्यायचं म्हणून. एक जरी रस्ता दाखवला तर मी इनाम देईल म्हणून जे सांगत होते जिल्हाध्यक्ष, ते कुठे गेले ते?
तर काय सांगणार, आपली भूमिका काय असेल? आपल्या पॅनलमध्ये तीन लोक आहेत, आपली प्रतिक्रिया चार लोक आहेत, काय सांगणार आपली प्रतिक्रिया शेवट?
शेवट असं आहे की बुवा जनतेचे काम केलेले आम्ही, त्याकरता जनता आमच्या पाठीशी आहे. जनताच ठरवल पंधरा तारखेला कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला नाही.
सर, काय सांगणार, आपल्याच परिसरामध्ये आत्ताच गेल्या पाच तासा अगोदर मोठ्या प्रमाणामध्ये काही शिक्षकांच्या माध्यमातून पैसे वाटप करण्यात आले, काय सांगणार, असं देखील म्हणणं आहे, काय सांगणार?
आमची धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे, जनता आमच्या सोबत आहे.
सर, निवडणूक आयोगाला या संदर्भामध्ये हे केलं
हो, कंप्लेंट केली आम्ही. आता त्याच्यावर प्रशासन किती हे करतं.
सर, काय सांगणार, ईव्हीएमच्या संदर्भामध्ये काय प्रतिक्रिया असेल? कारण जनता ही चांगल्या पद्धतीने वोटिंग करते, परंतु ज्या वेळेस ईव्हीएमचा आला तर त्यावर काय सांगणार, ईव्हीएमच्या संदर्भामध्ये काय वाटतं,
बघा, जनता तर प्रामाणिक आहे, जनता चांगल्या प्रकारे वोटिंग करते, पण सत्ता ज्यांची, सत्तेचा जो दुरुपयोग होतोय तर आम्हालाही कधी कधी वाटतं मशीन ही सेट असू शकते.
काय सांगणार सर, आज ईव्हीएमच्या संदर्भामध्ये काय प्रतिक्रिया असेल?
आम्ही जस जसं प्रभागात फिरतोय, जो जनतेचा प्रतिसाद आम्ही बघतोय, तर आम्हाला इतका कॉन्फिडन्स आहे की बुवा आम्ही चारीच्या चारी सीट निवडून येऊ शकतो. जर आमच्या चारी सीटांपैकी एकही सीटाला धक्का लागला तर आम्ही समजून घेऊ की बुवा
तर काय सांगणार आपण? या ठिकाणी बघू शकतात अनेक लोक भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये, राष्ट्रवादीमधून शिवसेनेमध्ये, शिवसेनेमधून एम I am मध्ये, एम I am मधून काँग्रेसमध्ये, अशा लोकांना आपण का कसं बघतात?
बघा, हे लोक स्वार्थी आहे. ज्या पक्षाने यांना पद वगैरे दिले तरी हे आज यांना सोडून दुसरीकडे जाऊ शकतात, तर उद्या याही पक्षात यांना काही नाही मिळालं तर ते तिसरीकडे जातील.
सर, काय सांगणार?
तर जसं बघितलं की बुवा
बंडखोरी करणारे भरपूर आहे, काय सांगणार?
बंडखोरी करणारे भरपूर आहे. जसं आता बघितलं मागच्या वेळेस, आता जसं बीजेपी सांगत सुटते की बुवा अं, म- अं, जर शिवसेनेचे सीट निवडून दिले तर ते अं, फारुख शहाच्या मुलाला महापौर करतील वगैरे असं जे सांगत फिरताय. अहो, आम्ही करतील किंवा अं, विचार करू किंवा तो विचारही नाही आमच्या डोक्यात. तर तुम्ही जिल्हाध्यक्ष असताना, बीजेपीचे जिल्हाध्यक्ष असताना तुम्ही फारुख शहाला उपमहापौर केलं होतं, त्याचं काय? त्याचं जनतेनेच विचारायचं त्यांना.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी खास सोळा नंबर वार्ड मधून शिवसेनेचे जे पदाधिकारी यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया देखील दिली आहे. तुम्ही बघू शकता दोन हजार रुपये जर फुली सुरू असले, जनतेला आज एकच अ, विनंती आहे डी चोवीस तास न्यूज चॅनलच्या माध्यमातून, दोन हजार जर फुली असले तर एका दिवसाला नव्वद पैसे इतका माणूस म्हणजे नव्वदच पैसे मिळतात. तर पाच वर्षाचं हे करून घ्या तुम्ही, दोन हजार रुपये फुलाने माणसाला विकत घेण्यासाठी काही करू शकतात. नव्वद पैशांनी माणूस हा विकू शकतो. म्हणून मतदान हे चांगल्या लोकांना द्या, निवडून द्या, असं देखील आज या ठिकाणी प्रतिक्रिया देताना सांगितलंय. आणि जे आपल्यासोबत उमेदवार आहे हे शिवसेनेचे आहेत आणि अ, आपल्यासोबत काही उमेदवार आहेत ते देखील आहेत, त्यांची देखील इच्छा आहे की योग्य ते काम करून आम्हाला निवडून जर दिले तर जिल अ, आपल्या अ, अ, प्रभागाचा व वार्ड क्रमांक सोळाचा विकास नक्कीच करू आणि होणारा अन्याय त्याला थांबवण्याचं काम देखील आज त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलंय. आणि पब्लिक ये सब जानती है, अंदर क्या है बाहर क्या है ये सब पहचानती है. तुम्ही बघू शकतात आज डी चोवीस तास न्यूज चॅनलच्या माध्यमातून वार्ड क्रमांक नऊ मधील संपूर्ण उमेदवार, सोळा मधील संपूर्ण अ, अ, उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहे. कॅमेरामॅन निलेश डोले, जनी पवार, डी चोवीस तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र म्हणतो.